देवारपाडे येथे अज्ञात महिलेचा मृतदेह सापडल्याने खळबळ. मालेगाव तालुक्यातील देवारपाडे गावात कान्होडी नदीत अज्ञात महिलेचा मृतदेह सापडला. पहाटेच्या सुमारास सहा ते सात वाजेच्या दरम्यान नदीतून एक मृतदेह वाहत आल्याने परिसरात मोठी खळबळ माजली. काल मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसामुळे नदीला महापूर आला होता आणि या पुरामुळे त्या महिलेचा मृतदेह वाहून आल्याचं सांगितलं जात आहे. मृत महिलेचं वय साधारण तीस ते पस्तीस वर्षाच्या आसपास असल्याचा अंदाज आहे. गावातील नागरिक मधुकर सरोदे, रवींद्र गलांडे यांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करत मृतदेह पाण्यातून काढण्याचं काम केलं. यावेळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे P I Pritam Chaudhari, P S I Kodi, Deepak Phulmadi Khursane, Ratilal Wagh यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. पुढील तपास पी एस I कोडी करत आहेत. घटनेच्या ठिकाणी गावातील प्रतिष्ठित नागरिक जसे की सरपंच भाऊसाहेब पिंजन, सुनील चिकणे, गंभीर घुमरे, अमोल महाडिक, रवींद्र पिंजन, किरण काळे, भैया वाडके आणि तानाजी चिकणे उपस्थित होते. यावर अधिक तपास सुरू असून मृत महिलेच्या ओळखीचा आणि घटनेच्या कारणाचा शोध घेतला जात आहे. S nine TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.